नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. औरंगाबाद शहरातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील श्रद्धावान दानशूर उपासक उपासिका यांना मनापासून सूचित करत आहे, आपल्यासमोर एक संकट आलेलं आहे. खरं तर बुद्धलेणी ही राजा सम्राट अशोक यांनी कोरलेली आहेत आणि त्या बुद्धलेणीला कमीत कमी 1000 एकर जमीन बुद्धलेणीच्या नावे ठेवलेली आहे, जेणेकरून बौद्ध भिक्षूंना त्या परिसरामध्ये राहता येईल, त्या परिसरामध्ये विपश्यना केंद्र असेल, तिथं ध्यान करता येईल. तर आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने त्या जमिनी काही ताब्यात घेतल्यात आणि काही जमिनी ताब्यात न घेता दुसऱ्या लोकांनी जमिनी बळकावलेल्या आहेत. बुद्ध लेणी औरंगाबादची जमीनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बुद्ध लेणीच्या नावाने आहे. आम्ही गेल्या 70 वर्षापासून तिथं काम सुरू केलेलं आहे. त्या कालखंडामध्ये आतापर्यंतच्या काळामध्ये काही लाखो विद्यार्थी तिथं श्रामणेर झालेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातून 1-2 करोडपेक्षा जास्ती लोकांनी बुद्धलेणीवर दर्शन घेतलेलं आहे. कारण दरवर्षाला 5-7 लाख लोक विजयादशमीला येतात, 4-5 लाख लोक बुद्ध जयंतीला येतात, बाबासाहेबाच्या जयंतीला येतात, पौर्णिमेला येतात, अष्टमीला येतात, काही छोटे मोठे कार्यक्रम असतील त्यालाही लोक तिथं येतात. तर असा जर काउंटिंग केलं आतापर्यंत तर करोड 2 करोडपेक्षा जास्ती लोकांनी दर्शन घेतलेलं आहे. मी स्वतः माझ्या आयुष्याचे 50 वर्ष त्या जमिनीमध्ये गाडून घेतलेलं आहे मी स्वतःला सुद्धा. तर जेव्हा ही बातमी कळली की सदर बुद्धविहार हे अतिक्रमणमध्ये येते आणि ते तोडायचं आहे आणि उच्च न्यायालयाचा आदेश आहे, ही नोटीस व्हॉट्सअपवर वाचायला मिळाली आणि खूप मोठा धक्का बसला. एवढ्या दिवसाची तपश्चर्या पाण्यात जाते असं बघून मला खूप मोठा धक्का बसला. मला सावरता आलं नाही स्वतःला. खूप वेळ लागला मला ध्यान करून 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 मी ते स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला.
आज आमच्या श्रद्धावान दानशूर उपासकांना सुद्धा खूप मोठा असा धक्का बसलेला आहे की बऱ्याच महिला रडलेल्या आहेत, बऱ्याच महिलांना मानसिक त्रास झालेला आहे, बऱ्याच उपासकांना मानसिक त्रास झालेला आहे. तर एका नोटीसमुळे इतक्या संपूर्ण औरंगाबाद शहरामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही बातमी गेल्यामुळे अनंत लोकांनी फोन करून विचारलं की काय सत्यता आहे. आणि मग आमच्या जागृत तरुण उपासकांनी आणि आमच्या बुद्धलेणीच्या भिक्खू संघाने तडक पोलीस स्टेशनला चौकशा केल्यात, CP ऑफिसला जाऊन CPला याचे जाब विचारलात, तेव्हा कुठं वातावरण निवडलं, अन्यथा बऱ्याच लोकांना अटॅक पण येऊ शकले असते, कारण भीतीचं दडपण आलं होतं. तर हे वारंवार घडू नये, ही दुसरी बारी आहे. पहिल्या वेळेससुद्धा 1-1.5 लाखाचा मोर्चा लोकांनी काढला होता, अतिक्रमणात नाव टाकलं होतं बुद्धलेणीचं तर, आणि आताही तोच प्रयत्न केला गेलेला आहे. तर बुद्धलेणी हे अतिक्रमणामध्ये कधी कदापि येणार नाही. बुद्धलेणी हे लेणी स्वतंत्र आहे आणि तिथं बुद्धविहाराची गरज आहे. बुद्धविहार हे अतिक्रमणमध्ये नसतेच आणि बुद्धविहाराला या जगातील कुणीही तोडू शकत नाही. बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये सुद्धा त्याची तरतूद केलेली आहे की बुद्धविहार कुणीच तोडू शकत नाही, कुठलाही माणूस तोडू शकत नाही, कुठलाही पंतप्रधान तोडू शकत नाही. तरीसुद्धा हे वारंवार आम्हाला जे काही डिचवण्याचा प्रयत्न करतात, त्रास देण्याचा प्रयत्न करतात, तर तो त्रास वारंवार होऊ नये म्हणून आता ह्या सगळ्या जागृत उपासकांनी येत्या 7 तारखेला मोर्चाचं आयोजन करून शासनाला काही सबक शिकवावा, शासनाला याची जाण करून द्यावी की याच्यानंतर बुद्धलेणीवर असं काही कोणी डोळे उचलून उघडून अशा वाईट नजरेनं पाहू नये. आणि म्हणून आमचे जागृत उपासक सर्व संघटनाचे लोक एकत्र येऊन, संपूर्ण भिक्खू संघ एकत्र येऊन, कारण आमच्या स्वतंत्र संघटना थोड्या जरी असल्या तरीसुद्धा असा काही सामाजिक धार्मिक प्रश्न असेल तर आपले सगळे गटतट बाजूला ठेवून आणि खूप श्रद्धेनं धार्मिक बनून मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये सहभागी होतात. म्हणून मी माझ्या उपासकांना सूचना करेल की कोणीही आपल्या वैयक्तिक नावाचा काही उपयोग करू नका. सर्वांनी भिक्खू संघाच्या नावाने या मोर्चाचं आयोजन करायचं आहे. वैयक्तिक नाव टाकून त्याच्यामध्ये फाटाफूट पाडण्याचा प्रयत्न करू नका.
भिक्खूंना काही निवडणुकीला उभं राहायचं नाही, त्यांच्या नावाचा गाजाबाजा काही त्यांना अपेक्षित नाही. परंतु शासनाला हे कळू द्या की बौद्ध भिक्षूंनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि यामध्ये त्यांचे संपूर्ण अनुयायी झाडून पुसून त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणून आपले पद गट गट तट थोडेसे बाजूला ठेवून या मोर्चामध्ये अधिकाधिक लोकांनी सहभागी व्हावं आणि पुढे भविष्यामध्ये मी नसेल कदाचित त्यावेळेसही अशी आपत्ती तुमच्यावर येऊ नये, त्यासाठी ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्वांनी आपल्या घराघरातून लेकरा बाळासहित या मोर्चात सहभागी व्हायचं आहे. मोर्चामध्ये नोंद ठेवायची आहे की आपल्याला पुढे भविष्यामध्ये सरकार बदलेल, भविष्यामध्ये पदं बदलतील, परंतु बुद्धलेणी जी आहे तीच राहणार आहे. तर कोणी येऊन आणखी एखाद्या भामट्यांनी अशीच नोटीस.